बस एकच ठरवलं, बनायचं तर करोडपती. अरे काय झालं भंगाराचा व्यवसाय म्हणून का आयुष्यभर भंगारात गोळा करत बसू का? नाही. आणि म्हणून मी ठरवलं बनायचं तर करोडपती. पण बापू फुकट होते का? तोंडाने म्हटल्यावर होते. दोन आयडिया आहेत माझ्याजवळ. एक तर कोणत्या तरी बँकेवर डाका टाकायचा, ते माझ्या आज्या पंजाच्यानं जमलं नाही. दुसरी गोष्ट, करोडपतीची पोरगी पटवायची, <laughs> गटवायची, बस झाला आहे ती करोडपती. आणि म्हणूनच जरा फेसबुक व्हॉट्सअपवर आपलं बोलणं सुरू होतं. आज पहिलीच भेट आहे, तिला इथं आपलं बोलावलं आहे. आज किरायाचे कपडे आणले चिंदी बाजारातले. त्याला म्हटलं लेकाला फाटलाय म्हणून इथं नाही म्हणे फॅशन आहे. माझ्या आज्यांना पहिली अशी फॅशन राहते म्हणून मी तिलाही सांगतो फॅशन आहे म्हणून. जी घड्याळ नाही भेटली किरायाची, अवकातही नव्हती म्हणून आपली. पण तिला सांगतो सगळ्याला मस्तपैकी करोडपती आहे म्हणून. बस आहे ती ती करोडपतीचीच पोरगी आहे म्हणे. पाहतो लग्न झालं का एका वेळेस करोडपतीला, मग भंगाराचा व्यवसाय, गाड्या बंगले चालायला कारनं जातो भंगार गोळा करायला. कारनं भंगार गोळा करशील, धंदा नाही सोडायचा, उपाशी नाही म्हणायचा, काही असो. चिंदी बाजारातले कपडे किरायाचे चांगले भेटले बिचारे. पण आली कशी नाही यार अजून, आली कशी नाही. हा हॅलो हॅलो, अरे हो ना, मी विनय बोलतो. किती वेळ झाला? मला वेळ नाही, मोठा बिझनेस आहे माझा. किती मीटिंग असतात माहिती आहे का? मग काय, आज अमेरिकेचे लोक येणार मीटिंगसाठी माझ्याकडे. हा लवकर आहे, मला वेळ नाही. मी खूप वेळ थांबणार नाही, सांगून ठेवतो मी आत्ताच त्या ठिकाणी. लवकर यायचं असेल तर ये, नाही तर थांबलो मी, वेळ नाही मला, मोठा बिझनेसमॅन आहे मी. येते वाटती.
अबे इथे काय करतोस तू? इथे काय करतोस तू?
अहो नाही काका, तुमचीच वाट पाहत होतो मी.
माझी वाट पाहत होतास?
हो
मी काय जवान पोरगी हो?
अहो तसा नाही, हे बघा, मी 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 माझी एक तक्रार लिहायची आहे, लिहून घेता का?
लिहून घेता का? म्हणजे मला लिहिता येत नाही? मी का अडाणी आहो?
अहो नाही,
अबे तुला वाटते काय? चल पोलीस स्टेशन मध्ये चल.
अहो तुम्ही समजून का घेतले, तुम्हाला समजत कसं नाही?
समजत काय नाही म्हणजे मी पागल आहो?
हो अरे
मी का गोटे मारतो मी?
अरे
अरे पोलीस मध्ये काय विनाकारण मला भरती केले का?
अहो नाही, अरे पण माझा गुन्हा काय आहे?
अबे चाल पोलीस मध्ये तू. गुन्हा काय?
हो मी हा तुमचीच तर वाट पाहत आहे मी.
तू इथे काय करतोय?
नाही नाही तसं नाही,
ही वाट पाहत म्हणजे काय?
हे बघा, चूक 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 झाली, चूक झाली हो, माझी चूक झाली खरंच.
मी चूक झाली म्हणजे तू गुन्हा केलास, तू गुन्हेगार आहेस.
हो. कोणता कधी?
चल पोलीस स्टेशन मध्ये.
अहो मी कोणता गुन्हा केला? काही नाही काका, तुम्ही काय?
अरे तूच म्हणतो गुन्हा केला म्हणून मी.
अहो नाही, मीच मूर्ख आहे झालं
तू स्वतःला मारत आहेस म्हणजे तुझा आत्महत्या करण्याचा विचार आहे. म्हणजे आत्महत्या केल्यावर म्हणजे माझी नोकरी जाईल, मी रस्त्यावर येईल.
काय? अहो नाही, अहो तसं नाहीये.
हा,
खाज लागली होती मला गालाला, खाज लागली होती म्हणून खाजवत होतो.
तुला खास झाली आहे म्हणजे माझी खास तुला झाली आहे.
हो. हे बघा, मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो काका, आपण एकाच मोहल्ल्यात राहतो.
हा
शेवटी मी आहेच मोहल्ल्यातला नाही का, जवळचाच आहे.
हा,
खरं म्हणजे या ठिकाणी आज एक पोरगी भेटायला येणार आहे मला, तर मी काय म्हणतो, तिचीच वाट पाहत होतो. तुम्ही थोडीशी मदत कराल का मला?
म्हणजे मी लफडे जुळवून देणारा हवालदार आहो नाही, सरकार मला याचेच पैसे देते.
अहो तसा नाही म्हणून,
म्हणजे तुम्ही जवान पोराला पोरी पोहोचवणार, मी का चला
काय
पोलीस स्टेशन मध्ये जातो म्हणजे तू मला त्याला समजून राहिला तू.
तसं नाही, अहो तसं नाही. आजपर्यंत काय आम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर
मग तू म्हणतोस पोरगी येणार आहे मला पटवून दे म्हणून.
पटवून द्या असा कधी म्हणाल तुम्हाला?
हा,
पटवून द्यायचा म्हणाल का? काही नाही बाई बोलता,
लस तरी नाही म्हणायला म्हणतोस तू.
पटवून दे म्हणालो मी.
मग
बरोबर आहे सिद्ध, पटवून द्या ना, मदत करायला म्हणालो काका. मी मी सांगू का, मी तिला सांगितलं आहे की, आणि आज ती इथं भेटायला येणार आहे, पहिली भेट आहे आमची, आणि म्हणून थोडंसं आपलं इम्प्रेशन पडलं पाहिजे म्हणून हे किरायाचे कपडे. काका फक्त घड्याळच नाही आहे हाताला, का देता का काका? ओ काका, मी तुमच्या पोरासारखा आहे. हो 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 हो.
पोरासारखा आहेस म्हणजे मी तुझा बाबा? अबे कोणत्या तुझ्या माझा नवरा हो मी?
अरे काय बोलता हो?
अबे काय सांगितलं, काय ना काय म्हणत आहे.
अहो तसं नाही, मी
माझ्या बायकोला काय झालं, माझी बायको पहिलेच 3 पोरी आहेत आणि चौथा तू कुठून आणत म्हणाली.
हो, अहो तसं नाही, मी म्हणजे तुम्हाला, तुम्ही मला वडिलांसारखे आहात, वडिलाच्या जागेवर आहात असं म्हणालो. ती जर घरात दिली असती तर माझं हे वाढलं असतं थोडंसं आणि पोरगी पटून जाईल. तर तुम्हाला सुनबाई होईल ना.
हे काय तुला सांगतो, हे गळ्यावर बंद आहे.
हो हा, तुम्ही बंधन आहे बांधता काय? एवढी लायकी नाही तुमची? नाही नाही आहे
अबे मग तुझी लायकी आहे तर घड्याळ काऊन मागून राहिला तू?
काका, बंदच आहे ना, देऊन दे ना. पाहतो जे काय बोलायचं असेल ते सांगून देतो मग मी. काका तुमच्यासारखा माणूस ना सांगतो, आणि तुम्हाला सांगतो ती येणार आहे या ठिकाणीच बरोबर. हां, तुम्ही काही जर वाटलं मला काही विचारलं आणि माझ्याकडे उत्तर नसलं तर मदत कराल थोडासा. अहो काय टंच आहे हो पोरगी, तुम्हाला सांगतो येणार आहे या ठिकाणी ती.
हा,
हा द्या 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 घड्याळ द्या. तुमच्यासारखा माणूस नाही, तुमच्यासारखा माणूस नाही, तुमच्यासारखा.
ते इथे येणार आहे.
आलीच म्हणून समजा ती आता. हो हो, एवढ्यात येईलच तुम्ही. हा
हा,
अहो तुम्ही इथं?
म्हणजे हे होय?
अरे
अबे माझीच बायको भेटली का तुला?
अरे काय बोलता, काय बोलता तुम्ही?
अबे तू का दुसऱ्या वेळेला तीन लेकराची माय आहे का?
तुम्ही काय, अरे काकू सांगा ना यांना.
अबे माझी घड्याळ पाडून हे कपडे किती बजारच्या घेऊन माझ्या
मला काय तुमच्यासारखी शेणखाई समजताय का? शेणखाई?
असं तू इथं आलीस, तुझं काम कोण द्यायचंय?
हो. अहो मी तुम्हाला बघत आले इकडे.
हा हा हा,
अहो मी काय म्हणते, चला ना तिकडे.
कोणी येतेच? एवढी काटावली आहेस गावात तू?
अहो काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
काय चाललं म्हणजे
म्हातारा झाला का धावून फिरती ना वाटतं नाही का? जबानी दाखवून राहिली तुमच्या अंगामध्ये नाही?
असं? जवानी मला का तुला जाणून राहिली ना? हो बे, तुला दुसऱ्या कोणी भेटल्या नाही का बे?
तुम्ही काय बोलता?
अरे माझी बायको तीन लेकराची अशी इथं पडली आहे.
अरे अरे काय बोलता काकू? काकू यांना सांभाळा, मी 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 जातो. माणूस यार काकू, मी येतो आल्यानंतर पण या या म्हणतात.
काय करतोस तू? पुन्हा येत आहेस तू? म्हणजे हे पुन्हा इथे येईल?
काकू हे जनावर सांभाळा.
अबे तुम्ही जनावर आहो का?
काय चाललंय तुमचं? काय चाललंय काय तुमचं?
काय चाललं? मी तुला विचारतो तुझं काय सुरू आहे आणि काऊन हे जवान पोरासोबत तुझं भेटायला येऊन आलीस तू?
मी जवळ पडायला तुमच्यासारखी समजताय का? इकडं तोंड करा, तिकडं तोंड टाकायला. मला सांगू नका तुम्ही. आणि मी कशाला पाठवलं होतं तुम्हाला इकडे ते समजत नाही का?
कशाला कशाला पाठवलं होतं?
चला दूध काढा लवकर.
तीच काढू तू. अबा तर का मी फासगी सोका दूध घेऊन फिरतो
तेवढं समजतंय, तेवढं समजतंय. घरी पाहुणे येणार आहेत म्हणून तुम्हाला दूध आणायला पाठवलं होतं ना, मग ह्या बगीच्यात काय करताय तुम्ही?
तर मग साधा फोन नव्हता करायला पाहिजे का?
ए म्हणजे साधा फोन लावायला नको का होता का?
हा,
तुमचा मोबाईल आहे सदैव कवरे क्षेत्राच्या बाहेर, कवरे क्षेत्राच्या बाहेर चार्जिंग उतरली असते ना.
तर कधी वरी चार्जिंग राहील? फार त्याचा वापर करू करू पुरी चार्जिंग उतरवून टाकली.
बरोबर आहे. खर तर तुमचा मोबाईलच खराब आहे तर चार्जिंग तरी कुठून होणार आहे?
तर खराब केला कोण? खराब करा कोण? नाही म्हणत होत तर मला तीन पोरी करायला लावली, माझी पोरी जवानी खाऊन टाकली.
ऐका, मी तीन पोरी करायला लावलं का नाही का? आपलं सांगत नाही, आपलं सांगत नाही. एक झाली, दुसरी झाली, तिसरी झाली तरी थांबायचं नाव नाही, ते सांगत नाही.
बरोबर आहे, गावातील लोक म्हणतात ना पटरी म्हणून, तर बरोबर आहे.
कोण म्हणते मला पटरी? कोण म्हणते?
कोण
कोणती माझ्या नवऱ्याची बायको येऊन दाखवा तिने पटरी म्हणावं ना मला.
बाय तू नवऱ्याची बायको म्हणलीस तू आता तिले आणलो गिरलो म्हणजे मग बोंबलाचं नाही.
असे हिंमत आहे तुमची, आणून दाखवा मला, मग सांगते तुम्हाला.
तू आज चाल घरी चाल, आज चांगलं तुला रमताडल्याशिवाय राहणार.
काय करता तुम्ही? काय करता? असे माझं रमदाटा गरम दाटा 2 महिने बाकी आहेत, 2 महिने.
चाल बर घरी. 2 महिने बाकी आहे म्हणजे 7 महिने होणे गेले.
हो.
अहो अजून चौथा गाव.
झालं झालं का बोलून? तेवढंच समजते, दुसरं काही समजायचं नाही. अहो 2 महिने तुमच्या ड्युटीला आहेत म्हणलं आणि हा दंड तुमच्या हातात आहे, त्याच्यानंतर बघा काय करते.
तर काय झालं, रिटायरमेंट झालं म्हणून काय झालं?
काय झालं?
हा,
हा दंडा तर तुमच्या हातात नाही राहणार आहे ना, माझ्याकडे येणार आहे बघा तो. मग तुमची
धंद्याच्या गोष्टी करूच नको माझ्याशी.
असं
हा, रिटायरमेंट माणसाचे धंदे नाही पाहिजे.
का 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 असं त्या दंड्याला कसं मोडायचं ना तेही मला माहित आहे, मला सांगायचं काम नाही.
चल चल, तू आता घरी चल.
बाई बघितली तर बावरीला सारखं करतेस, मला चांगलं माहित आहे. हवालदार झालो काय ना, लाज कवडीची नाही. चला आलं तेव्हा बाईच्या मागे मागे.
ला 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 ला. अरे, माझी वाट बघून निघून तर गेला नसेल ना? नाही नाही नाही, येत असेल ना, मी वाट बघते त्याची.
Hi
Hello,
hi.
what's your name?
Oh, me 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 me.
Oh my God, चक्क इंग्लंडची इंग्रजी. What's your name?
Oh, me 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 me.
मी तुला एक सांगू का, मला ना एवढी इंग्रजी येत नाही.
हा
मी तुला मराठीत विचारलं ना चालेल?
चालेल का?
तुझं नाव काय?
मी विनय.
तू विनय?
हा
अगदी माझ्या स्वप्नातल्या राजकुमारासारखा हँडसम, करोडपती. मला ओळखलंस?
म्हणजे तू मेघा ना? करोडपतीचीच पोरगी दिसते. अबे जमलं यार, तुझं कामच झालं.
म्हणजे आपण आजपर्यंत मोबाईलवरच आपलं सुरू होतं, आज पहिली भेट आहे आपली.
हो ना, पहिल्यांदाच भेटत आहोत.
हो.
मला सांग, मी आवडली ना तुला?
हा, आवडली म्हणजे काय विचारतेस?
हा,
अगं काही विचारूच नको, इतकी आवडलीस.
कशी कशी
काय दिसतेस तू, काय दिसतेस तू?
कशी दिसते, कशी दिसते?
ती हिरोईन आहे ना,
कोणती?
दीपिका पादुकोण नको
ही कोणती हिरोईन आहे?
आहे ना, नवीनच आहे दीपिका पादुकोण नको.
नवीन हिरोईन आहे का?
नाही, ती आता तशीच आहे ती दीपिका पादुकोण नको.
अच्छा अच्छा, म्हणजे दीपिका पादुकोण.
हा, ती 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 आता ती काय तिच्या समोर म्हणजे तुझ्या समोर ती फिक्की काहीच नाही. आणि मी कसं वाटतं
तू ना खूप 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 हँडसम आहे, तू खूपच हँडसम आहे, पण ना हाईट थोडी कमी आहे.
काय सांगतेस का? काळजी करू नको, पलंगाची हाईट वाढवू आपण. मग काय. बरोबर आहे. सांग, तुझे वडील काय करतात? हा
माझे वडील खूप मोठे बिझनेसमॅन आहे, खूप मोठे बिझनेसमॅन, आणि मी त्यांची एकुलती एक लाडात वाढलेली मुलगी.
हा हा, करोडपती, बंगले, गाड्या, जमलं या तुझं काम.
आणि तुला माहित आहे, आम्ही नेहमी चार चाकीने फिरतो.
हा, हातगाडी ना?
अरे हट, ते नाही, कार कार.
हा, कार मिळतेस? मग कार दिसत नाही तुझी, कुठे आहे ती?
हा, ते काय झालं माहितीये का, मी कारने येत होते तर रस्त्यात माझी कार पंक्चर झाली.
हा हा, पंक्चर कार वापरतेस तू?
नाही ना, मग काय झालं माहिती, मी तुरंत तुरंत माझ्या ड्रायव्हरला कॉल केला आणि लगेच दुसरी गाडी हजर.
मग अशा किती गाड्या आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे अशा 50-60 कार आहेत. मला सांग, तुझी कार कुठे आहे?
हा,
काय झालं
काय कारण फिरतो का मी?
मग?
गोष्ट करते.
मग कशाने फिरतो?
हेलिकॉप्टर.
Oh my God, तो गडगड गडगड गडगड.
मग मग
मला तुझा हेलिकॉप्टर आताच बघायचा.
त्याचा काय झालं माहितीये का? तुला भेटायला येतो होतो मी, बाबा हे हेलिकॉप्टर आकाशात पंक्चर झाला. मी छत्रीने खाली आलो, हेलिकॉप्टर ड्रायव्हरला सांगितलं की तुझा हेलिकॉप्टर भरून टाकतो, दुरुस्त करून टाकतो, फेकून दे म्हटलं त्याला. 9-10 हेलिकॉप्टर आहेत माझ्याकडं, 7-8 विमान आहे, 27 मजली बंगला मुंबईतच आहे माझा.
9.
एका मजल्यावर मी राहतो, एका मजल्यावर कोणीच नाही राहत. एका मजल्यावर निव्वळ गाड्या, एका मजल्यावर निव्वळ पैशाच्या तिजोऱ्या. पैसा पुष्कळ आहे माझ्याकडं, मोजताच येत नाही. बहुत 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 करोडपती आहे मी, बहुतच करोडपती आहे, बहुतच.
किती किती करोड म्हणजे तू किती किती छान आहेस ना.
बरं बाब.
मला सांग, तुझे वडील काय करतात?
हा, माझे वडील लहानपणीच वारले.
काय? ए, मग तू कसा झाला?
माझ्या लहानपणी वारले.
ओ अच्छा अच्छा.
ते तू कसा झाला म्हणतास तिकडे शहाणपणा उगीच.
अच्छा, मला सांग, तुझा बिझनेस काय आहे?
हा, भंगार आबा
काय म्हणाला?
भयंकर मोठा आहे, भयंकर मोठा.
ओ भयंकर मोठा.
मग काय, कोणते कोणते बिझनेस सांगू, एखादं नाव नाही. अरे सुईपासून ते कांद्यापर्यंत, वांद्यापर्यंत बिझनेस आहे, वांद्यापर्यंत, आपल्या मुंबईपर्यंत बहुत मोठा. अमेरिकेत 5-6 बंगले आहेत माझे, जपानमध्ये 3-4 बंगले आहेत, चीनमध्ये जागा शोधत भेटत नाही बंगला बांधायचा. अरे कुठे कुठे काय काय ना काय काय ना तू. पण तुला एक शेवटचं सांगतो, माझ्या मनातलं सांगतो. खरं म्हणजे तुला सांगतो मी, ही घड्याळ आहे ना माझ्या हातची, 25 लाखाची घड्याळ, 25 लाखाची.
25 लाख?
हा बघ.
विनय, हे तर याच्यात तर एकच काटा दिसत रे.
हा, तुमच्या इंडियामध्ये 3-3 काटे राहतात, आमच्या अमेरिकेची घड्याळ एकच काटा राहतो.
काय? अच्छा, म्हणजे तिकडे एकच काटा राहते हा?
मग तुला सांगू, 25 लाखाची घड्याळ आहे, 25 लाखाची.
काय? 25 लाख?
मग आणि आता माझ्या मनातलं फक्त बोलतो तुला मेघा, तुला मनापासून सांगतो, मला धन दौलत काहीच नको, भेटली तर सोडणार नाही हा भाग वेगळा, एकुलती एक आहे त्याच्यामुळं मला फक्त तुला एकच म्हणायचं आहे, Megha, I love you,
बोला. हा, सांग ना. खरंच? बोल ना. हा, I love you too.
I love you 3,
I love you 4.
I love you 5.
I love you 6.
एका दोनाचे पाणी शिकायला आलो का आपण? बरं मी काय म्हणतो, तुझे बाबा आहेत का? डायरेक्ट आपण लग्नाची परवानगी मागून टाकू.
माझे पप्पा माहिती आहे कुठे तुला आता?
कुठे,
US ला आहेत.
कोणत्या जिल्ह्यात आहे ते?
अमेरिका.
अमेरिका. अरे मग आपलं लग्न कसं होणार?
काही काळजी करायची गरज नाही, त्यांना माहिती आहे माझी चॉईस खूपच छान आहे.
हा हो,
पप्पांनी परमिशन दिली असं समज. नाही, पण मला सांग ना, लग्नानंतर तू कुठे कुठे नेशील मला?
हा, कुठं कुठं सांग. अमेरिका, इंग्लंड, जपान, रशिया सांग. फक्त कुठली तिकीट केवढी आहे तेवढं सांगून दे फक्त.
काय?
आपल्या त्याची काळजी तिकिटाची करू नको अजिबात तू, ठीक आहे? आणि मग फक्त आपल्या भारतात काही कमी आहे का? कुठे कुठे तुला हनीमूनला जायचं माहिती आहे? अरे मी या देऊन देतो असे पुष्कळ माझ्याकडे फोटो वगैरे.
ड्रायव्हरला देता का?
हा घेऊन गेले, 2-4 घेऊन जा अजून तिकडे, बहुत बहुत आहे माझ्याकडे. तुला सांगू कुठे फिरवीन ते? हे लग्न झाल्यावर काय शुभ मंगल झाल्यावर मंगला, अग शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. आपल्या प्रीतीचा खेळ हा रंगला, आपल्या प्रीतीचा, आपल्या प्रीतीचा खेळ हा रंगला रंगला रंगला. शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. अग शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात. आणि हनीमूनसाठी काय केलं माहितीये? थंड हवेचं ठिकाण असं काढलंय मी हुडकून, तिथं बंगला एक बांधून त्यात करी हनीमून. थंड हवेचं ठिकाण असं काढलंय मी हुडकून, तिथं बंगला एक बांधून त्यात करू हनीमून. हनीमून तो होईल चांगला, मधुचंद्र तो होईल चांगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. आपला झाल्यावर हनीमून तुला पुण्याला फिरवीन, आपला झाल्यावर हनीमून तुला पुण्याला फिरवीन. दादा कोणत्याचा नवीन आली अंगावर जावीन, त्या दोघांच्या पाहूया टिंगला, त्या दोघांच्या पाहूया टिंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला.
मौज पुण्याची लुटून माथेरानला येऊ परतून, इथं घोड्यावर बसवून इको पॉइंट तुला दाविन. मौज पुण्याची लुटून माथेरानला येऊ परतून, इथं घोड्यावर बसवून इको पॉइंट तुला दाविन. त्या डोंगरात जीव माझा रंगला, त्या डोंगरात जीव माझा रंगला, बांधू खंडाळा घाटात बंगला, शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळा घाटात बंगला. आपल्या प्रीतीचा खेळ हा रंगला रंगला रंगला. शुभ मंगल झाल्यावर बंगला, बांधू खंडाळा घाटात.